राज्यभरातील मंदिरे उघडण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी दोंडाईचात आज भाजपा दोंडाईचा शहरकडून घंटानाद आंदोलन करण्यात आले. भाजपाच्या या आंदोलनाला विविध धार्मिक संघटनांच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. राज्य सरकारच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शहर अध्यक्ष प्रवीण महाजन, जिल्हा संघटन सरचिटणीस DS Girase, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संजय तावडे, माजी नगरसेवक जितूभाऊ गिरासे, नगरसेवक कृष्णा नगराळे, जितेंद्र गिरासे सर, भरतरी ठाकूर, चेतन सिसोदिया, सागर ठाकूर, जगदीश गिरासे, संजोग रामोळे, शितोले गुरुजी, संतोष महाराज आदी भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. आंदोलन प्रसंगी राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. दोंडाईच्यातील मालपूर चौफुली येथील संतोषी माता मंदिर येथे सकाळी 12 वाजेच्या सुमारास हे आंदोलन करण्यात आले. कोरोनामुळे 7 महिन्यापासून लॉकडाऊन जाहीर करण्यात आला आहे, परंतु केंद्र सरकारच्या निर्देशनानुसार राज्य सरकारने लॉकडाऊनमध्ये टप्प्याटप्प्याने शिथिलता प्रदान करण्यास सुरुवात केली आहे. अनलॉकच्या चौथ्या टप्प्यापर्यंत बऱ्याचशा गोष्टींमध्ये अटी व शर्तींच्या अधीन राहून सूट मिळाली आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील सर्व मंदिरे देखील उघडण्यास परवानगी देण्यात यावी अशी मागणी धार्मिक संघटना तसेच जनतेकडून केली जात आहे. राज्य सरकारने मंदिरे उघडण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी DS Girase यांनी दिला.
सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आपले शहराध्यक्ष माननीय प्रवीण भाऊ, उपाध्यक्ष माननीय जितू भाऊ, सरचिटणीस माननीय जितू भाऊ, माननीय आमचे जिल्ह्याचे कार्यकारिणीचे सदस्य माननीय संजयजी तावडे, या ठिकाणी नगरसेवक उपस्थित आहेत माननीय भरतरी ठाकूर सर, कृष्णाजी नगराळे आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मित्रो, आपल्या सर्वांना माहिती आहे की या महाराष्ट्र सरकारने आज आपण पाहतो की एकीकडे बार सुरू आहेत, परंतु मंदिराच्या द्वारला या ठिकाणी कुलूप लावलेलं आहे. आपण पाहतो की दारूच्या दुकानात जाऊन तो मनुष्य टल्ली झालेला चालतो, परंतु या ठिकाणी भक्तीने तल्लीन झालेला चालत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला अशी वेळ आलेली आहे की उद्धवा दार उघडा, आणि म्हणून या ठिकाणी आम्ही हे लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करतोय. आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रभर एकीकडे बार सुरू आहेत आणि अनेकदा त्यांच्याही मागण्या होत आहेत की 10 नाही 12 वाजतापर्यंत त्या ठिकाणी बार उघडले पाहिजे. आणि अशा प्रकारच्या मागण्या होत असताना मात्र या ठिकाणी आम्ही आमच्या सर्व श्रद्धास्थान असलेले मंदिरं मात्र या ठिकाणी बंद आहेत. आज त्या ठिकाणी कुठेतरी देवीच्या उत्सव अलीकडच्या काळात नवरात्र सुरू होतोय आणि अशा काळात सुद्धा आम्हाला देवीचे मंदिरं बंद अवस्थेत पाहावे लागणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आम्ही लवकरात लवकर या ठिकाणी शासनाला सांगतोय की लवकरात लवकर या ठिकाणी मंदिराचे दारं खुली करा, भक्तांना त्या ठिकाणी देवाच्या पायावर लीन होण्याची संधी उपलब्ध करून द्या आणि अशा प्रकारची आम्ही ही मागणी करतोय.
आज आपण पाहतो की शासनच मुळात या ठिकाणी धोक्याने आलेलं शासन आहे आणि म्हणून या ठिकाणी असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या, महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या, भक्ताच्या आणि नागरिकाच्या या ठिकाणी त्या भावनेशी खेळण्याचं काम सतत या ठिकाणी करतंय आणि म्हणून या महाराष्ट्र शासनाचा या माध्यमाने आम्ही या ठिकाणी धिक्कार करतोय, निषेध करतोय आणि या ठिकाणी मागणी करतोय भारतीय जनता पार्टीतर्फे की लवकरात लवकर या ठिकाणी मंदिरं खुली केली पाहिजे आणि सर्व भक्तांसाठी मंदिरं खुली झाली पाहिजे. येत्या नवरात्राच्या काळामध्ये तरी सुद्धा या ठिकाणी आमचे हे जे मंदिर आहे मोठा उत्सव नवरात्राच्या काळामध्ये असतो, निदान तेव्हा तरी या ठिकाणी लवकरात लवकर हे मंदिर खुलं झालं पाहिजे आणि सर्वच मंदिरं महाराष्ट्रभरातले खुले झाले पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आंदोलन होत आहे, त्याचा एक भाग म्हणून आम्ही दोंडाईच्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आम्ही शासनाचा धिक्कार करतोय आणि निषेध करतोय.